कैलासवासी सोन्याबापू कृष्णाजी पाटील जगताप प्रथम पुण्यस्मरण मंगळवार दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता होईल. शोकाकुल श्री रमेश सोन्याबापू पाटील जगताप मुलगा, सौ शैला रमेश पाटील जगताप सून, श्री संदीप सोन्याबापू पाटील जगताप मुलगा, सौ संगीता संदीप पाटील जगताप सून, सौ संगीता अशोक पाटील शेटे मुलगी, सौ नीता मंगल विलास पाटील कोते मुलगी, श्री राजेंद्र बाबासाहेब पाटील जगताप पुतण्या, सौ शीला उत्तम पाटील गाढवे मुलगी, श्री सागर रमेश पाटील जगताप नातू, श्री अजित रमेश पाटील जगताप नातू, चिरंजीव किरण संदीप पाटील जगताप नातू, चिरंजीव नितीन संदीप पाटील जगताप नातू, कुमारी श्रद्धा सागर पाटील जगताप. स्वर सम्राज्ञी हरिभक्तपरायण साध्वी सोनाली दिदी करपे, श्री अन्नपूर्णा वारकरी शिक्षण संस्था चकलांबा बीड यांचे सकाळी दहा वाजता हरिकीर्तन होईल. समस्त जगताप पाटील परिवार व ग्रामस्थ शिर्डी, श्री साई वीरभद्र भजनी मंडळ शिर्डी, साई निर्माण महिला भजनी मंडळ शिर्डी. चेहरा होता हसमुख, कधी न दिले कोणास दुःख, मनी होता भोळेपणा, कधी न दाखविला मोठेपणा, उडून गेला अचानक प्राण, पुनर्जन्म घ्यावा हीच आमची आण. ठिकाण सम्राट लॉन्स, पिंपळवाडी रोड, शिर्डी, तालुका राहाता.